कासोदा पोलीस ठाण्यातील मोठा घोटाळा उघड, वाळू माफियांशी संगनमत. जळगाव जिल्ह्यात अवैध वाळू धंद्यांवर कठोर कार्यवाही करण्याचे आदेश जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी दिल्यानंतरही कासोदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत थेट कलेक्शन साखळी उभी राहिल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश दिवानसिंग राजपूत यांनी आपल्या विश्वासातील पोलीस शिपाई समाधान तोंडे याला थेट कलेक्टर म्हणून ठेवून वाळू वाहतूक करणाऱ्या डंपर व ट्रॅक्टरवरून वसुली सुरू असल्याचा आरोप आहे. 22 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 1 ते 2 वाजेच्या सुमारास एरंडोल तालुक्यातील उतरण या गावात हा सगळा प्रकार घडला. डंपर पकडण्यात आल्यानंतर चालक अमोल पाटील व डंपर मालक प्रल्हाद कोळी यांना संपर्क केला गेला, तेव्हा पोलीस शिपाई समाधान तोंडे यांनी डंपर सोडवण्यासाठी तब्बल 1 लाखाची मागणी केल्याचा गंभीर आरोप आहे. शेवटी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत यांच्याशी व्हॉट्सअप कॉलवर चर्चा करून ही रक्कम 65,000वर ठरवली गेली. त्यातून मालकाकडून 15,000 रुपये फोनपेद्वारे घेण्यात आले. पैसे स्वीकारण्यासाठी समाधान तोंडे याने स्वतःचा टिपर चालक शुभम पाटील, राहणार गिरड, तालुका भडगाव याला बोलावले. एवढ्यावर न थांबता समाधान तोंडे याने प्रल्हाद कोळीच्या हातातील सोन्याची अंगठी देखील जप्त केल्याचा सनसनाटी आरोप आहे. दुसऱ्या दिवशी आणखी मोठा धक्का बसला आहे. प्रल्हाद कोळी दुसऱ्या दिवशी कासोदा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांनी त्यांना दम दिला, माझ्या हद्दीत धंदा करायचा असेल तर नियमाने करावा लागेल. यानंतर त्यांनीच प्रल्हाद कोळीला त्याचे पैसे व अंगठी परत मिळवून दिली. कोळीने हे साहेबांचा देवदूतासारखा स्वभाव असल्याचे सांगत त्यांचे आभार मानले. परंतु या वागणुकीवरून जनतेमध्ये चर्चेला उधाण आले आहे. या संपूर्ण घटनेने फोनपे व्यवहाराचे स्क्रीनशॉट, ऑडिओ रेकॉर्डिंग व पत्रकार ग्रुपमधील चर्चा सध्या व्हायरल होत आहे. त्यात समाधान तोंडे व शुभम पाटील यांचे थेट संभाषण उघडकीस आले असून साहेबांना पैसे द्यावेच लागतील असे स्पष्टपणे बोलले गेले आहे. या प्रकरणामुळे जळगाव जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाची प्रतिमा डागाळली असून पोलीस अधीक्षक जळगाव यांच्याकडे कार्यवाहीची मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. जनता आता एकच प्रश्न विचारत आहे, अवैध वाळू धंदे थांबायला नेमके अधिकारीच जर हप्ता वसुलीत गुंतले तर न्याय कुणाकडे मागायचा? पुढील चौकशीत या प्रकरणातील अजून किती मोठे रहस्य उघडकीस येणार आहे, हेच खरे सस्पेन्स ठरणार आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.